Yes, hello everyone, I am Kajal Randive. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला, सो वेळ वाया न घालवता पटकन लिंकला शेअर करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. आता चॅनलला सबस्क्राईब का करायचं आहे? कारण की आपला हा जो Teacher Factory हा जो चॅनल आहे यावर तुम्हाला शिक्षक पात्रता भरतीबद्दल टेट असू दे, टीईटी असू दे, सीटीईटी असू दे, कोणतीही एक्झाम असू दे, त्या सर्व एक्झामच्या बाबतीत जर तुम्हाला एक बोलतात ना, जर तुम्हाला कोणतं एक चांगलं अपडेट व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला जर अपडेटेड राहायचं असेल आणि नवीन जी आर काय आलं, कोणतं नवीन अपडेट काय आली, सो शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल जे काही तुम्हाला अपडेट व्हिडिओ हवे असतील तर ते याच चॅनलवर मिळतील, आपल्या Teacher Factory या चॅनलवर. ठीक आहे. आणि तसंही आपलं रोज दुपारी बारा वाजता इंग्लिशचं लेक्चर सुद्धा या चॅनलवर होतो. सो त्यामुळे नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायचंय प्रथम आणि लिंकला अगदी दणक्यात शेअर करायचं आणि लाईक करायचं आहे. ठीक आहे. चला, सो आपण आता पाहणार आहोत इंग्रजीचा अभ्यास कसा करावा. ठीक आहे, इंग्रजीचा अभ्यास आपण नेमका कसा करावा. ठीक आहे, आता याच्यामध्ये कोणत्या टॉपिकवर तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे जेणेकरून इंग्लिशचा टॉपिक तुमचा व्यवस्थितपणे क्लिअर होणार. ठीक आहे, आता प्रथम बघायला गेलो आपण ENGLISH. ENGLISH या सब्जेक्टमध्ये जर टेटला बघितला तर पंधरा मार्क आहेत. ठीक आहे, आणि ENGLISH सब्जेक्टसाठी जर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून हवे असेल तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक सुद्धा आहे, ते सुद्धा मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलेलं. ठीक आहे, त्या व्यतिरिक्त आपले इंग्लिशचे स्पेशल नोट्स सुद्धा आहे डबल अकॅडमीचे. ठीक आहे, खूप विद्यार्थ्यांना त्या नोटचा जास्तीत जास्त बेनिफिट झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्रात अगदी बोलतात ना कानाकोपऱ्यात राहणारे विद्यार्थी ऑर्डर करतात आपले डबल अकॅडमीचे नोट्स आणि त्या नोट्सचा खरंच त्यांना खूप फायदा झालेला आहे. ठीक आहे, सो तुम्ही आपले नोट्स सुद्धा रेफर करू शकतात. ठीक आहे, की जेणेकरून तुमच्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या बेसिक कन्सेप्ट त्याच्याने काय होणार तर क्लिअर होणार. क्लिअर. सो पंधरा मार्काचा आपलं ENGLISH आहे. आता ENGLISH बघायला गेले तर दोन पार्ट पडतात. ठीक आहे, एक आहे तुमचं ग्रामर आणि एक आहे तुमचं वोकॅब, असे दोन पार्ट पडतात. ठीक आहे, आता ग्रामर मध्ये बघायला गेला तर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट, ग्रामरच्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं फार गरजेचे आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये बेसिक कन्सेप्ट मध्ये तुमचा पार्ट्स ऑफ स्पीच येणार, बेसिक कन्सेप्ट मध्ये तुमचं पार्ट्स ऑफ स्पीच येणार. ठीक आहे, पार्ट्स ऑफ स्पीचच्या अगदी बेसिक कन्सेप्ट मी म्हणेन तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. Parts of speech it means noun झालं, प्रोनाऊन झालं, वर्ब काय, ऍडजेक्टिव्ह काय, ऍडवर्ब काय, कंजक्शन काय, प्रेपोजिशन काय, हे जे टॉपिक्स आहेत ते टॉपिक्स. ठीक आहे, सो बेसिक कन्सेप्ट तुमच्या ग्रामरच्या क्लिअर झाल्या पाहिजेत पार्ट्स ऑफ स्पीचच्या. त्याच्यानंतर तुम्ही ते बघाल टेन्स तुमचं चांगलं क्लिअर असणं गरजेचं आहे, व्हॉइस तुमचं चांगलं क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा टॉपिक सुद्धा तुमचं चांगलं क्लिअर असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, direct indirect speech, tense, voice हे सुद्धा तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. पार्ट्स ऑफ स्पीचच्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. म्हणजे हे तुमचं ग्रामर आहे.
ठीक आहे, हे तुमचं काय आहे तर ग्रॅमर आहे. सो या ग्रॅमरच्या या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं फार गरजेचं आहे. ओकॅब झालं, ओकॅबचे सुद्धा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. ओकॅबचे सुद्धा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेच्या आहेत. आता ओकॅबमध्ये सुद्धा तुमचं अँटोनिम्स क्लिअर असणं गरजेचं आहे, सिनोनिम्स क्लिअर असणं गरजेचं आहे, त्यानंतर तुमचं इडियम्स क्लिअर असणं गरजेचे आहे, इडियम्स सुद्धा तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन हा टॉपिक सुद्धा तुमचा क्लिअर असणं गरजेचं आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन. त्याच्यानंतर याच्यामध्ये स्पेलिंग हा टॉपिक सुद्धा तुमचा अगदी व्यवस्थितपणे क्लिअर असणं फार गरजेचं आहे. म्हणजे ग्रॅमर आणि ओकॅब या दोघींवर, या दोघांवर तुमचा अगदी चांगला बेस्ट टू बेस्ट बोलताना एक चांगली कमांड असणं फार गरजेचं आहे, खूप चांगली कमांड असणं गरजेचं आहे ग्रॅमर सोबतच ओकॅबवर सुद्धा. ठीक आहे, सो हे जे काही टॉपिक्स आहेत हे सगळे ग्रॅमरचे टॉपिक आहेत आणि हे जे सगळे टॉपिक आहेत हे जे आहेत आपले ओकॅबचे टॉपिक आहेत. ठीक आहे, सो हे दोन्ही टॉपिक आहेत याच्यावर तुमचं चांगलं अगदी फोकस असणं तुम्हाला एक बोलतात ना व्यवस्थितपणे फोकस असणं फार गरजेचं आहे तुम्हाला. ठीक आहे, सो ग्रॅमर ओकॅब चांगला फोकस ठेवा. आता मॅडम आम्ही बघायला गेला तर पंधरा मार्काचा पेपर आहे, मग मॅडम आम्ही जास्त काय केलं पाहिजे? तर मी म्हणेन तुम्ही ग्रॅमरच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता याच्यावर तुमचं हे बघा <clears throat> article सुद्धा आहे, क्वेश्चन टॅग सुद्धा आहे, म्हणजे जे जे मेन मेन टॉपिक आहेत ना ग्रामरचे ते तुम्हाला करून घ्यायचे. ठीक आहे, आणि या सगळ्यांवर तुम्हाला प्रश्न येतील ऍज अ स्पॉटिंग the एररच्या स्वरूपात, ऍज अ सेंटेन्स इम्प्रुव्हमेंटच्या स्वरूपात, या ऍज अ तुम्हाला ग्रॅमॅटिकल एररच्या स्वरूपात, त्या स्वरूपात तुम्हाला ते प्रश्न विचारण्यात येणार. ठीक आहे, ग्रॅमरमध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचं ओकॅब सुद्धा आहे. ओकॅबमध्ये सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त फोकस देण्याची गरज आहे. अगदी छान प्रकारे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं फार गरजेचं आहे ओकॅबच्या. ठीक आहे, आता ओकॅबचा अभ्यास मॅडम सगळे सांगतात आम्हाला ओकॅबचा अभ्यास करा अभ्यास करा, पण ओकॅबचा अभ्यास करायचा कसा आम्ही? तर ओकॅबचा अभ्यास तुम्ही कसं करायचंय, मी तर बोलेन आजपासूनच तुम्ही जेवढे असतील टेटचे तेवढे पीवाय क्यू सॉल्व्ह करा. आता मॅडम पीवाय क्यूज कसं काय कुठून भेटेल, तर यासाठी माझं रोज दुपारी बाराचं लेक्चर होतं, तो बाराचं लेक्चर अटेंड करायचंय, त्यातून तुम्हाला ग्रॅमरचे पीवाय क्यूज भेटतील. आणि त्या प्रत्येक ऑप्शनचा मर्डर करा, प्रत्येक ऑप्शनचा तुम्हाला प्रश्न असेल आणि त्या प्रश्नांसोबत तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत, सो प्रत्येक शब्दाचं मिनिंग, त्याचा अँटोनिम, त्याचं सिनोनिम अशा प्रकारे तुम्हाला त्याचं व्यवस्थितपणे अनालाइज करायचं आहे. कसलं, प्रत्येक शब्दाचं ओकॅबमध्ये. ठीक आहे, सो त्या प्रकारे तुम्ही ओकॅबचा अभ्यास करू शकता. प्लस स्पेलिंगवर खूप प्रश्न असतात, स्पेलिंगवर एक दोन प्रश्न तर स्पेलिंगवर असतात, टेटला सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. ठीक आहे, भले टेट आणि टी टी सॉरी हा टी टीचा जो पेपर मागे झाला नाही, टेटचा आणि टी टीचा, हा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल स्पेलिंग एररवर प्रश्न होते स्पेलिंगवर. ठीक आहे, सो टेटला सुद्धा असतील. हा त्या दोघांच्या पॅटर्नमध्ये फरक आहे, म्हणजे लेवलमध्ये पण फरक आहे, बट एक्झॅक्ट तुम्ही एक सिनेरिओ लक्षात घेऊ शकता, स्पेलिंगसाठी प्रश्न विचारण्यात येतात. आता त्याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग ज्यावेळेस तुम्ही इंग्लिशचा अभ्यास करायला बसले त्याच्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला अभ्यासाला, म्हणजे ज्यावेळेस इंग्लिशचा अभ्यास करायला बसला ना की तुमचं चांगलं बारीक बारीक निरीक्षण ऑब्झर्वेशन तुमचं शब्दांवर, शब्दांच्या स्पेलिंगवर असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, शब्दांवर, स्पेलिंगवर अगदी व्यवस्थितपणे लक्ष असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तो ग्रामर झालं, ओकॅब झाला, या दोन्ही गोष्टींना तुम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे, अगदी व्यवस्थितपणे दोघांना सोबत घेऊन चालायचं आहे. ठीक आहे, तो जेवढं होईल तेवढं तुम्हाला ट्राय करायचं आहे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करणं. ठीक आहे, सो मी तर म्हणेन याच्यामध्ये तुम्हाला ENGLISH मध्ये टेन प्लस तुम्हाला मार्क आलेच पाहिजेत आणि ते येणारच जर तुम्ही नीट अभ्यास केला तर. म्हणजे बेसिक कन्सेप्ट ग्रामरच्या क्लिअर केला आणि प्लस ओकॅबचा अभ्यास पीवायक्यूच्या थ्रूने केला तर नक्कीच होणार. ठीक आहे, आणि जसं मी तुम्हाला सांगितले तो पॅटर्न फॉलो करा. आणि ENGLISHचा अभ्यास किती तास करायचा त्याबद्दल सुद्धा आपण आता इथे थोडक्यात जरा बोलूयात, किती तास ENGLISHचा अभ्यास करायचा आहे मॅडम आम्हाला. ठीक आहे, तेही तुम्हाला मी सांगत आहे. आता ENGLISHच्या अभ्यासमध्ये एक ग्रामरचा पार्ट असतो, ठीक आहे, आताच आपण पाहिलं एक ओकॅबचा पार्ट असतो. ठीक आहे, मी तुम्हाला म्हणेन मी तुम्हाला म्हणेन जर तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही झिरो आहात, म्हणजे मॅडम आम्हाला ENGLISH काहीच येत नाही, आम्ही आतापर्यंत ENGLISHला हात लावलंच नाही, ENGLISHचा फोबिया आहे आणि जरी आम्ही ENGLISH केलेलं असेल तरी ते आता डोक्यावरून गेलेलं आहे, आता ENGLISH काय आमच्या डोक्यात नाहीये, ते आमच्या डोक्यावरून गेलेलं आहे. ठीक आहे, सो असं जर तुमचं असेल, ठीक आहे, ग्रामर आणि ओकॅब मध्ये जर तुमचं असं असेल तर ग्रामरचं जर तुम्ही पाहिलं, ठीक आहे, जर तुम्ही झिरो आहात म्हणजे तुम्हाला काहीच येत नाही, त्या विद्यार्थ्यांचा पहिलं मी बोलत आहे. जर तुम्ही झिरो आहात, तुम्हाला ENGLISHला काहीच येत नाहीये, त्या विद्यार्थ्यांसाठी मी बोलत आहे. तुम्हाला एक तास कन्सेप्टला द्यायचा आहे, एक तास कन्सेप्ट, इथे मागे पुढे होऊ शकतो एक तास किंवा कधी कधी किंवा मे बी कधी कधी एक तास नाही तर मॅडम आम्ही अर्धा तास देतो. ठीक आहे, अर्धा तास देतो, कारण की अर्धा तास आमच्यात कन्सेप्ट क्लिअर होणार किंवा काही कन्सेप्टला एक तास लागू शकतात. ठीक आहे, प्लस याच्यामध्ये प्लस तुम्ही बघू शकतात एक तास, एक तास तुम्हाला पीवायक्यू ला द्यायचा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही घेतलाय आज नाऊनचा टॉपिक, नाऊन या हा टॉपिक तुम्ही घेतलेला आहे आणि नाऊन हा टॉपिक करायला तुम्ही एक तास दिलेला आहे किंवा अर्धा तास दिलेला आहे आणि त्याच्या कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करत आहात आणि पुढच्या एक तासाला तुम्ही त्याचे पीवायक्यू सॉल्व्ह करत आहात. पीवायक्यू सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे, म्हणजे पीवायक्यू ला वेळ द्यायचाच आहे. ठीक आहे, असं इथे तुमचा एक बोलतात ना एक दीड तास किंवा दोन तासाचा तुमचा होणार ग्रामरसाठी. ठीक आहे, आणि ओकॅबला तुम्हाला एक तास द्यायचा आहे. ठीक आहे, ओकॅबला तुम्हाला एक तास द्यायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही केला तर मी बोलेन एक अडीच तास किंवा एक तीन तासामध्ये तुमचा होऊ शकतो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, एकाने एक दोन, एक मिनिट हा, दोन तास तुम्ही इथे ग्रामर एक कन्सेप्टला एक तास देतायत, कन्सेप्टला एक तास देतायत आणि पीवायक्यू ला एक तास देतायत, म्हणजे दोन तास. जर तुम्ही कन्सेप्टला अर्धा तास, पीवायक्यू ला एक तास दिला तर मग मे बी दीड तास. ठीक आहे, म्हणजे दीड ते दोन तास तुम्ही ग्रामरला आणि एक तास तुम्ही ओकॅबला द्यायचा आहे जर तुम्ही झिरो असाल तर. ठीक आहे, आता चला मॅडम हे आम्हाला कन्सेप्ट क्लिअर आहेत, नाऊन, प्रोनाऊन, वर्ब काय असतो, ऍडजेक्टिव्ह काय असतो, प्रोनाऊन काय असतो, बेसिक कन्सेप्ट, मी नाही बोलत ऍडव्हान्स लेवलच्या कन्सेप्ट, बेसिक लेवलच्या कन्सेप्ट आमच्या क्लिअर आहेत मॅडम, बेसिक कन्सेप्ट तर म्हणजे आहेत क्लिअर.
तर तुम्हाला काय करायचंय, ज्यांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील ना, तर त्यांनी जर ग्रामरचं पाहिलं तर त्यांनी ग्रामरचं एक तास डायरेक्ट पीवायक्यू घ्यायचे. टॉपिक नुसार जावा, ठीक आहे. टॉपिक वाईज म्हणजे पहिले टॉपिक वाईज करायचे आहेत आणि मग नंतर टॉपिक सगळे कंप्लीट झाले की मग नंतर मिक्स घ्यायचे, ठीक आहे. आणि ओके, ठीक आहे, ओके आपला एक किंवा दीड तास जरी तुम्ही दिला, एक किंवा दीड तास जरी दिला तरी इनफ आहे. मी तर म्हणेन एक तास द्या किंवा अर्धा तास जरी तुम्ही दिला, दीड तास नाही सॉरी, एक तास किंवा एक अर्धा तास तुम्ही देऊ शकतात ओकॅबसाठी, ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे जरी तुम्ही केला तर एक दोन तास तुम्ही इंग्लिशला देऊ शकता. दोन तास इंग्लिशला तुम्हाला द्यायचा आहे. जर तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असतील तर एक तास ओकॅब, एक तास ग्रामर, किंवा दीड तास ग्रामर, अर्धा तास ओकॅब, ठीक आहे. आता तुमच्यावर डिपेंड आहे तुमचं ग्रामर चांगलं आहे की ओकॅब चांगलं आहे, नक्की नक्की काय चांगलं आहे, ठीक आहे. सो त्यानुसार तुम्हाला इथे करायचं आहे, अगदी त्यानुसार तुम्हाला इथे जायचं आहे. क्लिअर? सो अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला ना तर मला तर वाटत नाही इंग्लिशमध्ये तुम्हाला कोणी हरवेल आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला कोणी पाठी टाकेल, ठीक आहे. अं, आता आपली बॅच पण आहे, ज्यांना नोट्स, ज्यांचं की मॅडम आम्ही झिरो आहोत, आमच्या कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत, या आमच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत पण तितक्या नाही आहेत, तर त्यासाठी आपले नोट्स आहेत ना, आपले नोट्स आहेत ते मागवा आणि डायरेक्ट पीवायक्यू सॉल्व्ह करायला घ्या ना. तुम्ही स्वतःहून बघाल, मग नोट्स स्वतःहून काढाल, तिथे टाइम जाणार तुमचं. काही जण बोलतील मॅडम एवढं तीन तास तुम्ही इंग्लिशचा करायला सांगतायत, एकतर आम्हाला आधीच काही येत नाही, तर तुम्ही तीन तास इंग्लिशचा करायला सांगतायत म्हणजे वेळ तर आमचा इथेच जास्त जातोय, मग आम्ही करावं कसं, बरोबर की नाही? हा पॉईंट येतो ना, मग आम्ही करावं काय? तर त्यांच्यासाठी खास तुम्हाला नोट्स आयत्या देऊ आम्ही, फक्त ते तुम्हाला करायचं आणि त्याचे क्वेश्चन करायचे. तर त्या नोट्स आयत्या पाहिजे असतील तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero नंबरवर कॉल करा. इव्हन नोट्स असू दे, टेस्ट सिरीज असू दे, या तुम्हाला कोणती बॅच घ्यायची असेल तरी या नंबरवर कॉल करू शकता. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळ तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. सो या नंबरवर कॉल करायचे. सर्व विषयासहित ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. पन्नास टक्के डिस्काउंट तुम्हाला या बॅचमध्ये, ठीक आहे, पन्नास टक्के डिस्काउंट. ही नवीन बॅच आहे ती चालू झालेली आहे, ती दणक्यात ऍडमिशन घ्यायचंय, ठीक आहे. येणाऱ्या जून मध्ये तुम्हाला तयार राहायचं लढाईला, येत्या जून मध्ये मला लढाईला तयार राहायचं आहे. आणि आता तुम्ही बघणार टेटचे अपडेटेड जसे जसे नवीन नवीन जी आर पडतायत, सगळ्या गोष्टी येत आहेत, तर त्यामुळे तुम्हाला तयार तर राहायचंच आहे. तर त्यासाठी तुमचं आपल्या बॅचमध्ये welcome आहे. अगदी एक्सपर्ट टीम तुम्हाला भेटेल. इंग्लिशसाठी तर मी काजल मॅडम तुमच्यासाठी नेहमी तयार असणार आहे, तुम्हाला सुद्धा माहित आहे, ठीक आहे. तो रोज माझा दररोज दुपारी बारा बाराला लेक्चर असतो, तो लेक्चर अटेंड करा, कन्सेप्ट क्लिअर करा, ठीक आहे. सो नक्कीच I hope इथपर्यंत कन्सेप्ट सगळं क्लिअर झालं असेल आणि नक्कीच आता मी इथे थांबते आणि भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day and thank you so much. Okay, चलो बाय, thank you.